नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
हा रोज दारू पिऊन येतो, याला फुकट सांभाळू का? बायकोची नवऱ्याला बेदम मारहाण, प्रायव्हेट पार्टला मार बसला आणि बीडमध्ये खळबळ. कौटुंबिक वादातून पत्नीनं पतीला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत अवघड जागी मार लागल्यानं पतीचा मृत्यू झाला. घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील क्रांतीनगर भागात बुधवारी 10 सप्टेंबर रोजी घडली. या प्रकरणी पत्नीवर अंबाजोगाई शहर ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात आला. कैलास सरवदे, वय 37, राहणार क्रांतीनगर, अंबाजोगाई असं त्या मृत पतीचं नाव आहे. कैलासची बहीण ज्योती तरकसे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कैलास सरवदे यांचं लग्न 7 वर्षापूर्वी माया हिच्याशी झालं होतं. माया हिचं हे दुसरं लग्न असून पहिल्या पतीपासून तिला दोन मुली तर कैलासपासून एक मुलगा आणि एक मुलगी आहे. कैलास हा शरीरानं अपंग आणि त्याला दारू पिण्याची सवय असल्यानं त्याच्यात आणि माया या दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. माया हे कैलास याला नेहमी उपाशी ठेवत असे. 10 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास कैलास हा दारू पिऊन घरी आल्यावर दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. माया हिनं संतापाच्या भरात कैलासला खाली पाडून पोटावर व अवघड जागी लाथाबुक्कींनी मारहाण केली. घरच्यांनी व शेजाऱ्यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला असता माया हिनं हस्तक्षेप करू नका, दररोज हा दारू पिऊन असाच करतो, मी याला फुकट सांभाळायचं का, असं म्हणत त्यांनाही शिवीगाळ केली. त्यानंतर काही वेळानं कैलास घरात शेजारी बेशुद्ध पडलेला दिसला. नातेवाईकांनी त्याला ऑटो रिक्षानं सरकारी दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सुरुवातीला मृत्यू दारूच्या अतिसेवनामुळे झाला असा समज होता. मात्र दुसऱ्या दिवशी 11 सप्टेंबर रोजी झालेल्या शवविच्छेदन अहवालात कैलासचा मृत्यू मारहाणीत अवघड जागी झालेल्या गंभीर दुखापतीमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. या माहितीवरून कैलास याची पत्नी माया सरवदे हिनं जाणून बुजून पतीवर घातक मारहाण करून त्याचा मृत्यू घडवून आणल्याचा आरोप फिर्यादीतून करण्यात आला. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात माया सरवदे हिच्यावर BNS कलम 105 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास PSI Ravikumar Pawar करतात.